कोल्हापुरात येत्या 4 आणि 5 ऑक्टोबर रोजी एक अनोखा उपक्रम राबवला जातोय. रानभाज्या आणि सेंद्रिय उत्पादनांचा महोत्सव श्री महालक्ष्मी सांस्कृतिक भवन टाकाळा इथं आयोजित करण्यात आला असून 200 पेक्षा अधिक दुर्मिळ रानभाज्यांचे आणि सेंद्रिय उत्पादनांचे स्टॉल्स या प्रदर्शनात पाहायला मिळणार आहेत. उद्घाटन समारंभाला मंत्री, खासदार आणि विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. NGO compassion 24, Kolhapur we care, Nisarga Ankur संस्था, इकोस्वास्थ्य आणि किर्लोस्कर ऑइल इंजिन्स यांच्या संयुक्त विद्यमानं कोल्हापुरात रानभाज्या आणि सेंद्रिय उत्पादन महोत्सव आयोजित केला आहे. 4 आणि 5 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 ते रात्री 8 या वेळेत श्री महालक्ष्मी सांस्कृतिक भवन टाकाळा इथं हे प्रदर्शन भरवण्यात येणार असून 200पेक्षा अधिक रानभाज्या आणि सेंद्रिय उत्पादनांचे स्टॉल्स उभारले जात आहेत. या प्रदर्शनाचं उद्घाटन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, माजी खासदार संजय मंडलिक यांच्या हस्ते होणार आहे. या महोत्सवात रानभाज्यांची पाककृती स्पर्धा, माहितीपूर्ण प्रदर्शन, मार्गदर्शक पुस्तके, प्रात्यक्षिके आणि सेंद्रिय उत्पादनांचे स्टॉल्स नागरिकांसाठी खास आकर्षण ठरणार आहेत. विद्यार्थी, महिला, शेतकरी आणि निसर्गप्रेमींनी या अनोख्या उपक्रमाचा लाभ घ्यावा असं आयोजकांनी आवाहन केलं आहे. प्रवेश सर्वांसाठी विनामूल्य आहे.